नमस्कार मंडळी, खाऊप्रेमीकडून तुम्हा सर्वांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. रामनवमीला सगळ्या मंदिरांमध्ये जो प्रसाद मिळतो आणि आपण घरामध्ये सुद्धा श्रीरामांना दाखवतो तो म्हणजे पंजिरीचा. तर पंजिरीला बऱ्याच ठिकाणी sunthwada सुद्धा म्हणतात. तर हा sunthwada म्हणजेच पंजिरी का बरं बनवली जाते रामनवमीला, हनुमान जयंतीला, दत्त जयंतीला, तर ही का देतात? तर याला काही कारणं आहेत. हे जे चैत्र वैशाख हे जे महिने असतात हे कसे असतात? उन्हाचे असतात, उष्णतेचे असतात. थंडीपासून उष्णतेकडे आपल्या ह्या वातावरणाचा बदल झालेला असतो, त्यामुळे ह्या वातावरण बदलाचा आपल्या शरीरावर सुद्धा परिणाम होतो. तर आता उष्णता बाहेर असते आणि ती आपल्या शरीरात पण भडकतेच. मग उष्णतेमुळे आपल्याला कोणते त्रास होतात? तर ह्या महिन्यामध्ये सर्वात जास्त पित्त होतात, ॲसिडिटी, पित्त, मळमळ करणे किंवा भूक न लागणे, काही खायची इच्छा न होणे, पोटात जळजळ होणे, गॅस होणे, अपचन किंवा आंबट ढेकर येणे, असे वेगवेगळे अपचनाचे त्रास आपल्याला होतात. त्यामुळे मग ही जी पंजिरी आहे औषधरूपी श्रीरामांचा हा प्रसाद आहे, जो आपण जर एक चमचा खाल्ला रोज, त्यामुळे उष्णतेचा त्रास आपल्याला होणार नाही. कारण ह्यामध्ये जे घटक वापरलेले आहे जे आपलं पित्त नाश करण्यासाठी म्हणजे पित्ताचं शमन करण्यासाठी उपयोगाला येतात, हेच पदार्थ ह्यामध्ये वापरलेले आहेत. आणि त्याचं पण प्रमाण असतं एक चमचा खायची, असे खूप पण नाही, एक चमचा. तर ह्यामध्ये वापरलेला आहे धणे. धणे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की हे धणे असतात ते आपल्या शरीराची उष्णता कमी करण्यास खूप मदत करतात. तर हे धणे मी भाजून घेतले होते आधी आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये साधारण पाव पाव वाटी आहेत हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घालते. तुम्ही डायरेक्ट रेडीमेड मिळते ते धणे पावडर पण वापरू शकतात. त्यानंतर ह्यामध्ये मी घालणार आहे सुंठ. तुमच्याकडे जर सुंठ पावडर असेल तर साधारण दोन चमचे घालायचे, टीस्पून जे असतात ते, आणि जर अख्खं सुंठ असेल तर तुम्ही अशा प्रकारे घालू शकता. त्याचप्रमाणे वेलदोडा टाकलेला आहे, त्यामुळे पंजिरीचा जो सुगंध असतो तो खूप छान येतो. आणि खडीसाखर जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही खडीसाखर घाला, ती जास्त चांगली असते. आणि खडीसाखर आणि धणे जर आपल्याला उष्णतेचा त्रास असेल तर आपण हे रात्रभर पाण्यात भिजून सकाळी ते पाणी पिलं, त्याच्यामुळे पण आपला उष्णतेचा त्रास कमी होतो. त्याचप्रमाणे युरिक ॲसिड जर वाढलेलं असेल तेव्हा सुद्धा धण्याचं पाणी पितात. त्यानंतर ह्यामध्ये मी घातलेलं आहे, जेवढ्या वाटी मी धणे घेतलेले होते तेवढ्याच वाटीने मोजून मी घालणार आहे खोबरं. जर तुमच्याकडे वाटी असेल तर खोबरं किसून घाला, ते जास्त चांगलं लागतं. पण माझ्याकडे इकडे श्रेडेड बारीक कोकोनट श्रेडेड कोकोनट होतं, मी ते घातलेलं आहे. तर हे सगळं आपल्याला मिक्सर आणि अर्धा अगदी अर्धा चमचा घालायचे आहेत ओवा. हे सगळं मिक्सरला बारीक करायचं आहे आणि छान अशी त्याची पावडर करायची आहे. इतकी सोपी झटपट बनणारी श्रीरामांचा प्रसाद म्हणजेच पंजिरी ही बनून तयार झालेली आहे. तर ह्या रामनवमीला तुम्ही नक्की करा. त्याचप्रमाणे आमच्याकडे बनतो गोडदशमी आणि मुगाची डाळ याचा सुद्धा नैवेद्य दाखवला जातो.
तर हे जे सण असतात ते ज्या ज्या महिन्यात येतात त्यानुसार त्याचा नैवेद्य म्हणा किंवा त्या सणांना केले जाणारे जे पदार्थ असतात घरामध्ये ते ठराविक पदार्थ असतात आणि ते पूर्वजांपासून हे पदार्थ चालत म्हणजे करत आलेले असतात, कारण त्यांना काहीतरी एक महत्त्व असतं. महत्त्व म्हणण्यापेक्षा एक सायंटिफिक कारण सुद्धा असतात. कारण तो सण त्याला ठराविक पदार्थ का केले जातात, कारण त्या सणाचं वातावरण जे आहे म्हणजे जो बदल आहे ऋतूतला तो जसा असेल त्यानुसार त्या सणाचा तो आहार ठरवलेला असतो. जसं आपण आता उन्हाळा सुरू झाला आहे, आंबट पदार्थ खाऊ शकतो, त्याच्याने एवढा त्रास होणार नाही, तर आपण गुढीपाडव्याला करतो छानपैकी श्रीखंडाचा. त्याचप्रमाणे रामनवमीला आपण दाखवतो तो प्रसाद म्हणजे पंजिरी, हनुमान जयंतीला पण तोच दाखवतो. हे वातावरण बदल होत असतं म्हणून एक चमचा पंजिरी आपण रोज खाऊ शकतो. चला तर मंडळी, ह्या श्रीरामनवमीला तुम्ही पंजिरीचा प्रसाद करा. त्याचप्रमाणे रामरक्षा स्तोत्र जे आपलं रक्षा स्तोत्र आहे ते म्हटलं पाहिजे. रामनवमीला तर म्हणायचंच, त्याचप्रमाणे दररोज संध्याकाळी दिवे लागायच्या वेळेस आपण जर म्हटलं तर ते खूप आपल्यासाठी चांगलं असतं. एक आपल्या प्रकारे रक्षा असते ती. तर नक्की म्हणा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.